हॅलो, तुम्हाला इथे मी एक Confidore नावाचं कीटकनाशक दाखवते आहे, जी की आपल्या रोपांना, आपले जी बाल्कनीमध्ये किंवा आपल्या बागेमध्ये जी काही रोपं असतात तर त्यांच्यासाठी कीड पूर्णपणे जाण्यासाठी हे मी वापरलं आहे. वापरूनसुद्धा मी दोन तीन महिने झाले. माझ्याकडे शेवंतीची बरीच रोपं आहेत आणि त्याच्यावरती एक काही प्रकारची कीड जी होती ती काही केल्या, चिवट कीड होती ती काही केल्या जात नव्हती. तर तुम्हाला इथे दिसतंय एमिडा फ्लोराईड नावाचं सुद्धा ह्याच्यामध्ये कंटेंट आहे. ह्या बाटलीचं नाव किंवा ह्या कीटकनाशकाचं नाव आहे Confidore. मी कुठल्याही कंपनीची इथे जाहिरात वगैरे काही करत नाही, फक्त मला ह्याचे रिझल्ट खूप छान आलेत म्हणून मला हे माझ्या चॅनलवर टाकावं असं वाटलं. अगदी थोडं लागतं, हे पूर्णपणे विषारी आहे, लहान मुलांपासून लांब ठेवा, अजिबात ह्याचा हात लागू देऊ नका. पण आपल्याला जेव्हा गार्डनिंग करायचं आहे, बागकाम करायचं आहे, त्यावेळेस आपल्याला कीडमुक्त जर आपली बाग हवी असेल तर हे तुमच्या कलेक्शनमध्ये तुम्ही नक्की ठेवा. तर हा Confidore नावाचा कीटकनाशक आहे. अशा प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये मी ऑनलाईन वगैरे मागवलेला नाही आहे. शेतीची जी बी बियाणं आणि औषधं जिथं मिळतात अशा दुकानात जाऊन मी हे घेतलेलं आहे. त्याची किंमतसुद्धा मी इथं तुम्हाला दाखवती आहे. थोडंसं किंचित महाग आहे, दोनशे अडीचशे रुपये का तसं आपल्याला कमीच लागतं.
हे पन्नास मिली
मिली मिली आहे Confidore आणि ह्याच्यामध्ये एमिडा फ्लोराईड नावाचं कंटेंट पण आहे आणि ह्याचे रिझल्ट मला उत्तम आलेले आहेत. मी साधारण दीड लिटरच्या माझा जो पंप आहे, पाण्याचा स्प्रे पंप आहे, इथं मी रेट वगैरे पण तुम्हाला दाखवलेला आहे. खूप जणांच्या तक्रारी असतात की कीड लागते, पुन्हा पुन्हा येते, मिलीबग तर खूप चिवट असतो, मिलीबग जात नाही, मुंग्या असतात, काळ्या मुंग्या ज्या असतात त्या किडींना वाहून नेण्याचं कार्य करत असतात. आपण काही खतं टाकतो, आपण किचन वेस्टपासून खतं तयार करतो, त्यामुळे सुद्धा मुंग्या लागण्याची शक्यता असते. तर हा माझा जो स्प्रे बॉटल आहे ह्याच्यामध्ये मी, हा साधारण दीड लिटरचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी स एक अर्ध अर्धा चमचा एवढं घातलेलं आहे, छानपैकी पंप केला आहे. आणि आता बागेत जाऊयात आणि बघूयात. तर कीड पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्या किडीमुळे बघा अशी पानं क म्हणजे हे झालेली आहेत, अशी हेल्दी पानं आलेली नाही आहेत, पानं चुरगळल्यासारखी झालेली आहेत. ह्याला मी खूप उपाय केला आणि हा माझा अत्यंत आवडता असं शेवंतीचं रोप आहे. प मुंग्या पण तुम्हाला दिसत असतील. ह्या मुंग्याचं ह्याचं मेन कारण आहे बरं का, ह्या मुंग्यांमुळेच कीड लागते. मुंग्या ज्या आहेत हे किडीचे अंडे. इथे तुम्हाला हा मिलीबग दिसत असेल तर खरंच इतका वाढला होता आणि तो मी बऱ्याचदा पाण्याने पण धुवून टाकलाय. तर हे बघा इथे पण तुम्हाला दिसतंय, हा पाण्याने पण धुवून टाकायचा. तुम्हाला वेळ जर असेल तर पाणी स्प्रे करून सरळ एका हाताने छान चोळून, हलक्या हाताने चोळायचं नाही तर रोप तुटून जाऊ शकतं. तर अशा प्रकारची कीड जाण्यासाठी, आणि हा पुन्हा पुन्हा येतो, कित्येक वेळा केलं तरी पुन्हा पुन्हा येत होता. आणि तशी जर समजा आपण नोकरी वगैरे करत असतो, दुसऱ्या कामात असतो, तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस अगदी रोज एवढा वेळ देणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी हा इफेक्टिव्ह असं कीटकनाशक आणलं आणि मी जास्तीत जास्त दोन वेळा फक्त फवारणी केली. हे बघा, हे रो फूलसुद्धा त्याचं असं पूर्ण वाढ होत नव्हती, फुलाचीसुद्धा पूर्ण चांगली वाढ होत नव्हती. तर मी हे असं व्यवस्थित दोन ते तीन वेळा स्प्रे केला ह्याला आणि त्यानंतर मला कीड दिसली नाही. तर म्हणून हा छान आहे, मला आवडला, सगळ्यांनी वापरायला काही मित्रमैत्रिणींना सुद्धा ही माहिती तुम्ही शेअर केली तर सगळ्यांनाच त्याचा उपयोग होईल.
आपल्या.
Thank.